करवीर राज्य संस्थापिका छत्रपती महाराणी ताराबाई यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त त्यांच्या महापराक्रमी इतिहासाला उजाळा देण्यासाठी विविध उपक्रम आयोजित केले आहेत. यावर्षी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं प्रथमच मुघल मर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कार मेजर स्वाती संतोष mahadik यांना जाहीर करण्यात आलाय. हा पुरस्कार समारंभ दहा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शाहू स्मारक भवनमध्ये होणार आहे, अशी माहिती मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. करवीर राज्य संस्थापिका छत्रपती महाराणी ताराबाई यांच्या तीनशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त राज्यभर विविध उपक्रम होणार आहेत. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं यंदा मुघल मर्दिनी महाराणी ताराराणी पुरस्कार दिला जाणार आहे. यावर्षीच पुरस्कार मेजर स्वाती संतोष mahadik यांना जाहीर करण्यात आलाय. मेजर स्वाती mahadik या जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या साताऱ्याच्या कर्नल संतोष mahadik यांच्या वीर पत्नी आहेत. कर्नल संतोष mahadik शहीद झाल्यानंतर त्यांचा वारसा पुढे सुरू ठेवण्यासाठी सैन्य दलात भरती होण्याचा संकल्प त्यांनी केला आणि संघर्षातून यश मिळवलं. त्यांच्या आदर्शाची युवा पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी हा पुरस्कार प्रदान करत आहोत. महाराणी ताराराणी चौकात बुधवार दहा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मेजर स्वाती mahadik यांचं आगमन होईल. महाराणी ताराराणींच्या पुतळ्याला आणि त्यानंतर दसरा चौकातील राजर्षी शाहूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सर्व मान्यवर राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये येतील. त्या ठिकाणी पुरस्कार वितरण होईल. यावेळी major general M N Kashid आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण होणार आहे. याप्रसंगी महारा याप्रसंगी महाराणी ताराबाई एक अभ्यास या विषयावर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचं व्याख्यान होणार आहे, असं वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला महिला अध्यक्षा Shailaja Bhosale, C M Gaikwad, Chandrakant Chavan, Uday Desai, Babanrao Range, M D Desai, Prakash Patil, Vijay Patil, Sharad Salunkhe, Kadar Malabari, Sanjay Kamble, Avadhoot Patil उपस्थित होते.